सावली पण आहे मस्त. हा हे इथं आलेत खाली. शपथ लयच रे. जागे जागे मित्रांनो, इथे ना खडशी माशांचं एक थव आहे.
मोठा घेतो.
तोपर्यंत चल जाडायच्या आधी आलो पाहिजे.
हा तू घे चल ते. तर चला मंडळी, हे आपलं एक बोटी जाळ आहे, याच्यामध्ये मोठे
इकडे गेलं, इकडे गेलं. हवा इथं गुतलं. अरे गुतलं, लय गुतलं तर गेलं रे. बघा अजय एक पकडल्या खडशे. मारले का?
नाही.
नाही मार आधी.
एक एक मासा मित्रांनो आपण उकळीमध्ये, हा उकळीमध्ये असं सोडायचे एक एक मासा.
एक एक सोड वाटलं तर हलवून दे.
हलवू नको थांब, हलवू नको, हलवू नको.
आता मग तोपर्यंत एका एकाला बाहेर आले मग मस्त.
हा तर मंडळी फायनली आपण नदीवरती पोहोचले आता. आणि आपल्याला मित्रांनो जाळ्याने मासे पकडायचे. रात्री आपण आलतो पण आपल्याला काय मासे भेटले नाही. आणि पाणी पण मित्रांनो मस्त निवळ पाणी बघा, मस्त निवळ पाणी. तिकडं काहीतरी शेताची कामं चालूत त्या बाजूला. आपल्यासोबत रवी, अजय आणि हातामध्ये माझ्या का जाळे आहेत. आपण रात्री जे जाळं टाकलेले तेच मित्रांनो 2-3 जाळे, तेच जाळ्याने आपण मासे पकडणार आहे. आणि मित्रांनो आपल्याला मासे भेटले तर एक भन्नाट अशी आपण रेसिपी बनवणार आहे. तर व्हिडिओमध्ये मित्रांनो कंटिन्यू राहा. अरे डायरेक्ट हाताने घ्यायचं तिला, बघ ना वरपर्यंत डायरेक्ट अख्खा पिकलाय अख्खा.
हा
गोड आहे का रे? का जरा तुराट तुराट आहे ना?
तू राहते बाबा.
पुढच्या झाडाखाली मित्रांनो सावली पण आहे मस्त. फक्त मी नको पडायला नाही तर मॅटर होईल. चल पक्की जांभळा का?
कसला मुळे इथं बघ, कसला मुळे.
हा मळेत ना पकत का? तिथंच टाकायचं आपल्याला जाळा. जागे जागे मित्रांनो, इथे ना खडशी माशांचा एक थव आहे मोठा.
मोठा घेतो.
आपण रात्री तुम्हाला बोललो होतो की आपल्याला दिसला तर आपण पकडणार आहे. तर मित्रांनो रात्री चमकत नाही आणि आता मस्त चमकत आहे, म्हणजे ऊन पडल्यामुळे ना चमकतंय मस्त. तर जाळ लयच नाही गुतलं वाटतं. हा ते घे, ते चांगले ते घे, ते जाळ आहे ना.
पुढे गेलं ना.
अरे लय आल्या ह्याच्यात चमकलेलं दिसतील.
हे बघ, हे बघ, इथं आलेत परत. तिकडे जाऊन ते एक, अरे कसले मोठे मोठे तरी इथून दाखव ना झूम करून.
हा हे इथं आलेत खाली. शपथ लयच रे.
खतरनाक मोठे तरी. खाद्य आहे का जाळ्या शेजारी टाकायचं,
खाद्य नाही ना. हा आणि तर आलं असतं का नाही,
बादशी होणार लगेच,
लगेच येणार लगेच.
पीठ बीट असतात.
बादशी ना.
हा तोपर्यंत चल काढायच्या आधी आलो म्हणजे मला.
हा तू घे चल ते. तर चला मंडळी, हे आपलं एक बोटी जाळ आहे. याच्यामध्ये मोठे मोठे मासे पण गुंततात मित्रांनो. गुंडाळून म्हणजे पळायला गेले ना मोठे मासे का याच्यामध्ये गुंडाळले जातात. कारण का मित्रांनो हे जाळ आहे ना थोडं मऊ आहे. एक बोटी जाळ आहे, बघू आता.
हा इथं बांधून धरतो ना खाली.
चला सुरुवात केली रवीने टाकायला. आता बघू आपल्याला मोठे मासे भेटतात का. आणि मळे मासे तर मित्रांनो आपल्याला भेटतीलच, कारण का बरेच लय मळे मासे तिकडे. हे जाळ लय लांब आहे रे, त्याच्यामुळे टेन्शन नाही.
मध्ये मध्ये फरक आहे.
हां थोडं थोडं फाटलेले. आता 2 वर्ष झाले ना रे जाळ्याला.
हो.
त्याच्यातलं 2-3 गुतलं तरी काम पचास होऊन जाईल का नाही.
हा मग
मोठं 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 चांगलं.
साई गेले काय खाली गेले
उगं खालीवर होती नाही ना.
हा या दगडीच्या बाजून टाक रवी हे. चला मंडळी, पहिलं जाळं तर आपलं टाकून झाले, थोडंसं राहिले. अजून आपल्याला मित्रांनो एक जाळा टाकायचं आहे. ते टाकताना नाही दाखवणार, डायरेक्ट तुम्हाला काढताना दाखवतो मी.
अरे सोडायचा.
हो का मित्रांनो, सगळे मासेत ना इथं आले हो का, ह्याच्यामध्ये दिसतंय क्लिअर. हो का इथून सगळे.
धर ना, धर ना, उचलाय
काय गुतला गुतलाय का? पकड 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 पकड.
धर ना जाळी धर, धर ना जाळी.
अयो अयो, काय रे
अरे जाळी धर ना, अरे जाळी धर जाळी. अक्षया या हाताने जाळी धर ना आल्या.
गेला रे, लय
काय रे?
इकडे लय तर तारामुळे आले.
मोठा होता,
अरे
होईल होईल होईल, बरोबर होत आहे, होईल, घाबरू नको.
लय मोठा होता रे.
धर धर ना दोन्ही हा फुटचा धर ना, अरे धर ना.
ए आलो, ए धर, ए मग इकडं खाली गेला, खाली गेला, खाली गेला मास.
कुठं कुठं खाली
हे इथं कुठला, हे इथं कुठला, समोर धडप धडप तू.
अरे वरच्या वरूनच रे.
हा तू
पकडलाय?
हा
दाय मारून टाक. खाली मासं गेल्या बाई इकडं. आईला खालच्या दाळ्यात आलं, खालच्या दाळ्यात मासं आलं.
बघ हो इकडं बघ,
थांब. हा रे, खडशात मारून टाक तिथं. बघा अजय एक पकडल्या खडशे. मारले का?
नाही हा
नाही मार आधी, ती लगेच उडल.
मारून टाक ना जायला.
मार आधी, मार. मांदाप मांदाप तशी नाही. मेला मेला मेला, बस मेला.
नाही म्हणून मला काय केलं.
ह्या माशाचा मुंडका नाही रे गुतत, असा विषय. दगडीच्या इकडे गे, इकडे गेला, इकडे गेलं. हवा इथं गुतलं. अरे गुतलो, लय गुतलं तर गेलं रे, गेलं, उडालं.
कुठलं राय
पळ तिकडे गुतलाय तेव्हा त्या कोपऱ्याला, कोपऱ्यात कोपऱ्यात वर गुतलाय. हा तोंडा पुढे तो, हा तो
लगेच तोडीतच रे जाळ.
अरे रागाट मासत नाही तोडून जात ते.
जाळा तोडून नाही कसा उडाला तू? अहो किती गुतलाय.
हा हा धर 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 वरच्या वरून धर.
हा हा लगेच तोडला रे हे.
पळ.
थांब रे थांब.
दोन पकडल्यात ना.
हा अरे हाय काय मासा?
आहे का तुझं?
इथे एक मासा आहे रे.
हे इथं उचलाय, पकड पकड, डाय पकड, डाय पकड.
नाही नाही, या तोडून जातात लगेच.
इकडं आलाय, इकडं आलाय, पकड. हा इथं आलाय.
हे बघ धरलाय.
धरला हे बघ.
अहो केवढा आहे बघ तू, साप आहे बरं का तिथं.
लय रागीले. हा लय रागीले,
हा रे लय मोठे, दाब दाब.
लय रागीले.
डायरेक्ट कोळस आहे ना.
हा
कोळस नाही, खडशीच आहे.
नाही नाही
असा वरून मी म्हणत धर.
जबरदस्त साईज आहे हा.
थांब दाखवा. माझा
हे बघ, ये ना पुढं.
जबरदस्त साईज, जबरदस्त साईज आहे.
त्याला बोट
साप आहे बरं का, इकडं पाय देशील.
हा पाहिजे
थांब, असेच मासे असणार बरं का अजून हे बघ हे इकडं
नाही. अरे गेलं रे, तिकडे बघायला लागेल. हे दोन धर राजा, हे हातात धर. भिजावलास ना, धर या घे हातात घे तू. थांब मला बघू दे, बघू दे कुठं आसपास राहिले.
वरून एकदम सावकाश बघ बाळा, वरून ध्यान दे. जाळ्यांमध्ये हे झालं तर जरा.
मोठं लय भेटलं रे.
तर मित्रांनो जाळ आहे ना जास्त म्हणजे असं गुतलंय, म्हणजे आपण जमा केलं होतं जाळं आणि मासे पण मस्त गुतले. त्या इथं पण शिंगट्या मासा गुतलाय आणि असेच मित्रांनो मळे मासे पण गुतलेत. हा जास्त नाही गुतला बरं. आता पटापट आपण सगळे मासे आहेत ना, सॉरी जाळं आपण काढून घेऊ, जाळं काढून घेऊ आणि मग तुम्हाला डायरेक्ट बाहेर गेल्यावरती किती मासे भेटले ते दाखवतो. जास्त काय जाळ्याचा व्हिडिओ बनवत नाही कारण का जास्त जाळं गुतलंय का नाही असे, त्याच्यामुळं, आणि साप पण गुतलाय त्याच्यामुळे टाइम लागणार आहे आपल्याला.
हा साप पण एकदम
चला पटापट आपण आता जाळं काढून घेऊ. जाळं काढलंय आणि मित्रांनो साप आपल्याला काढायला टाइम लागला आणि मासे आपल्याला हे मोठे मोठे जास्त भेटलेत. म्हणजे हा कडशी कोळस आहे हा मोठा, आणि इकडं आणि शिंगटे बघा, एवढे मासे भेटलेत मित्रांनो.
खडशी कोळसे
आपली रेसिपी भन्नाट अशी होऊन जाणार आहे. आणि इकडं आपला भात शिजतोय. तर चला आता याच्यावरचे खवले काढून घेऊ पटापट आणि आपल्याला डायरेक्ट रेसिपीला सुरुवात करणार आहे आपण. नदीच्या काठावर जेवण बनवण्याची मजा वेगळी आहे का नाही पण. इकडे बघा भात काढायला लागलाय रवी. आपण हे केळीचे पानं आणलं मस्त त्याच्यामध्ये, आणि मोकळा भात झालाय बघा मित्रांनो. हळूहळू हळू अरे सांडल भात. तिकडे भात काढतोय, इकडे मासे साफ केलेत, इकडे सगळे मसाले काढलेत. हो का, सगळे कांदा मसाला, आलं लसूण पेस्ट, मीठ, हळद, चिकन मसाला.
असेल बाहेर रे.
तर मंडळी फायनली आपली चूल मस्त पेटली आता, म्हणजे आपण फाटे घातलेत परत. इकडे आपण मसाले घेतलेत, मी साफ केले होते मासे पण त्याच्यातले आतडे काढले नव्हते, त्यातले आतडे रवीनं काढलेत मस्त. आणि इकडं अजयनं मस्त फाटे लावलेत.
हे बघ
हा अंडी, अरे अंडेत बघा.
इकडं तेल आहे, तेल रवीला लागेल ना, हे घेसल तेल. मस्त टोप आहे ना तापायला ठेवलंय. आणि एवढं तेल आपण जरा कमीच झालं काय?
हा.
हा.
थोडं कमी.
होईल ना तेवढं. तेल मस्त तापले, त्याच्यामध्ये मस्त मसाले ॲड केलेत आपण. त्यानंतर आपण चमचा नव्हता आणला, त्याच्यामुळे आपण काठीने असं आपल्याला एकजीव करायची.
पाणी टाकायला.
पाणी टाकून घेतलंय रवीने, ते एकजीव करून घेऊ आपण मस्त.
बरोबर, किती पातळ झालेलं.
हा, मस्त उकळी आली हा आता. आता या उकळीमध्येच मासे सोडायचेत आपल्याला. एक एक मासा मित्रांनो आपण उकळीमध्ये, हा उकळीमध्ये असं सोडायचे एक एक मासा.
मग एक एक सोड वाटलं तर हलवून घे.
हलवू नको थांब, हलवू नको, हलवू नको.
आता मग तोपर्यंत एका एकाला बाहेर लागेल ना मग मसाले.
हा बरं, मसाले लागतील. सोड. हा, एक नंबर.
बरोबर.
ते राहू दे, ठेव तिथंच.
याला ह्या करायला लागतं रे बारीक.
आता बारीक कट करायला नाही, ठेव ना डायरेक्ट, नको दादा करू.
असं आहे करून.
लय मोठं आहे रे.
असू दे चल.
हा, ठेवलं असं.
हा हा, चालतंय. आता पाणी टाक त्याच्यामध्ये मसाले. हा, ते आपलं ताट आहे ना मित्रांनो, त्याच्यामध्ये आपण मसाले घेतलेले मस्त देऊन टाकू त्याच्यामध्ये. मसाले लागले होते ते.
टाकू का?
हा टाक. असं अजून टाक थोडासा पाणी.
थांब थांब थांब, थोडा हे होऊ दे, मग नंतर टाकता.
नाही, लगेच टाकून घेऊ.
नाही लगेच टाक टाक.
मीठ वगैरे टाकला नाही व्यवस्थित.
हा टाकलाय. हा बस आता, बस आता, बस आता.
ते
याच्यावरती मित्रांनो आपण झाकण ठेवू का नको अजय?
हो ना, झाकण जरा लवकर होईल ना,
झाकण ठेव रवी, झाकण ठेव त्याच्यावर.
5-10 मिनिटं
हा 5-10 मिनटं ठेव म्हणजे होऊन जाईल.
म्हणजे लवकर हे होतं.
हा
जाळ बीळ भारी झाला रे आता. हा का नाही शिरणार माणूसाला का शिरू कोणार रे मग आपण लय पिटाळलंच रे माणसाची.
नाही शिरायचे लवकर एवढा.
तर मंडळी फायनली आपलं कालवण रेडी झालंय. तर चला आता जेवायची तयारी झाली मित्रांनो. आपण जास्त काय आटवलं नाही, आपल्याला भाताबरं आणि आपण चपात्या आणल्यात त्याच्यावर आपल्याला कालवण लागेल. आणि मस्त मित्रांनो, मस्त एक नंबर.
चपात्या आणल्यात आपण भरपूर. आणि तिकडे भात आहे बघा. रवी भात कर बरं. हे का इकडे भात आहे मस्त.
अरे मग इकडे ये, इकडे ये उठून
हा हा इकडे घे बाजूला, तो पण घेता येईल ना.
खाल हात घाल जरा.
नाही तर राहू दे, नको चल. अरे मधी फाट आहे बसलाय का नाही फाट आहे?
थांब थांब जरा.
चुकून हात लावतो.
हा नाही तर फाट आहे.
मुंगळी आहे बघ तिथं, मुंगळी चावल बाजूला का बाबा
मुंगळ्या गेलेत त्याच्यात.
कुठे ठेवायचा रे?
मध्ये घे, मध्ये डायरेक्ट. हा राहू दे, राहू दे, हा राहू दे तिथं.
चमचा
चमचा घे आपला, चल मग कमी.
अरे पण आपल्याकडे चांगला पण चमचा मसाला आहे, मिठाच्या ह्याच्यात.
हा तो आहे बर का. नीटवाने रे, असं असा कसा हळूहळू
सावकाश सावकाश घे.
टाकले रे लय गरम.
डोळ्यात नको उडू, म्हणजे झाला तर विषय होईल.
अरे मग काय कर डायरेक्ट एका साईडने पानाने पकड, थोडा थोडा रस्सा ओतून घे तर ताटांमध्ये बघ.
हा एका साईडनं कर. हा असा रस्सा ओतून घे. आणि मासा पण टपकन पाडायचा.
जा जा चल तिकडे. नाही आता खाली चल.
<laughs> रस्सा टाक रस्सा.
मासा एकदम मीडियम साईज आहे, एकच नंबर आहे या,
भारी झाला ना
एक नंबर ना.
एकच नंबर.
कालून पण भारी झाला.
चल
चांगलं झाला, मीडियम झाला, एक नंबर झाला.
हा एक नंबर ना.
एकच नंबर.
तर मंडळी आपलं जेवण झालंय रेडी आणि आता मंडळी लागले जेवायला. तर चला मित्रांनो फटाफट आता जेवण करून घेऊयात. आणि अवतार जरा मित्रांनो पाण्यामध्ये उतरलेलं, त्याच्यामुळे अवतार जरा वेगळा झालाय. तर चला मित्रांनो फटाफट जेवण करून घेऊयात. मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.